नाही, पोलीस शेवटी तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी जर जरांगेने असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
एक प्रकारे त्यांचा रोष हा ओबीसी नेत्यांकडे दिसत आहे की त्यांच्या हत्येचा कट हा कुठे ओबीसी.
त्यांनी त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर जो कट रचला त्यांनी आणखी काही नेत्यांच्या विरोधात कट रचला, त्यामध्ये त्यांनी पंकजा मुंडे आणि संकेतचं नाव घेतलं.
नाही, मला याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे, पण ज्यांनी काही हे केलं असेल किंवा जे काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटतं.
त्यांनी असाही शब्द वापरला की फडणवीसांनी सुद्धा सावध राहावे. म्हणजे नेमकं काय शिजून राहिलं या सगळ्या मागे असं वाटते तुम्हाला?
नाही, मला काही माहिती नाही. मी वारंवार सांगतो की जरांगेंनी जर इतका मोठा गौप्यस्फोट केला आहे तर पोलिसांनी तातडीने काळजी घेतली पाहिजे आणि तातडीने चौकशी केली पाहिजे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे का की हे सगळं प्रकरण गंभीर आहे, तुमच्या मुलाचं नाव आहे, त्या पोलिसांना जातीनं या सगळ्या
झी चो
सुरक्षेचा प्रश्न आहे.
प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे?
नाही, बिलकुल लक्ष दिलं पाहिजे पोलिसांनी आणि तातडीने कारवाई केली पाहिजे. कोण कोण याच्या मागे आहे त्याचा पर्दाफाश केला पाहिजे.
झी चोवीस तासने जे पुण्यातलं जमीन प्रकरण उघडकीस आणलं होतं त्याबाबत अजित पवारांनी एका प्रकारे कबुली दिली आहे. चार महिन्यापूर्वीच असं काहीतरी घडत असल्याची कल्पना आल्याची ते बोललेले आहे.
नाही, आता अजितदादांनी जे म्हटलं आहे शेवटी त्यांना त्यांची माहिती आहे, पण राहिला महसूल खात्याचा प्रश्न, तर महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार, आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्या ज्यांनी केले, कंपनीचा मालक असेल, खरेदी विक्री करणारे असतील, जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या कंपनीचे, त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, ह्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील.
काल एकनाथ खडसे यांनी असं म्हटलेलं आहे की मी महसूल मंत्री असताना या प्रकरणाच्या बाबतीत माझ्यावर प्रचंड दबाव होता, सहाय्यक निबंधकांची नार्को टेस्ट केली तर सत्य समोर येईल. आता तुमच्याकडे ते काय?
नाही, एकच सांगतो की आता प्राथमिक चौकशीत आम्हाला जे दोषी वाटले त्यावर निलंबनाची कारवाई, एफ आय आर केली आहे. आता सखोल चौकशी आमचे ए सी एस महसूल खारगे करतायत, तर खारगे समितीचा रिपोर्ट आला की मग त्या सखोल चौकशीत त्या कंपनीचे डायरेक्टर कोण आहेत, प्राथमिक चौकशीमध्ये जे जे नोंदणी करण्याच्या वेळी स्टॅम्पवर जे काही कंपनीची नोंदणी झाली वगैरे वगैरे ते आढळल्या, त्यांना आम्ही कारवाई केलेली आहे. पण पुढच्या टप्प्यात समितीचा रिपोर्ट आला पुढची कारवाई करू.
कधी कधीपर्यंत कधी कधीपर्यंत येईल?
महसूल नाही नाही महसूल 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 विभाग याची वेगळी चौकशी करत आहेत का आणि कुठल्या कुठल्या दिशेनं करत आहेत?
आमचे विकास खारगे जे अप्पर मुख्य सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होणार आहे. समिती झाली आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्यामध्ये I ji R आहेत, आमचे जमाबंदी आयुक्त आहेत, त्यानंतर I ji R आहेत, त्यानंतर आमचे विभागीय आयुक्त पुणे आहेत, ही पाच सदस्यीय समिती आहे. एक महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण व्यवहार म्हणजे सरकारी जमिनीचा सातबारा बंद झाला, मग प्रॉपर्टी कार्ड झालं, प्रॉपर्टी कार्डवर सरकारचं नाव आहे आणि ते सर्व असताना त्या ठिकाणी जे काही तिथे उलाढाली झाल्या आहे त्याची सविस्तर चौकशी करून मग त्या ठिकाणी अंतिम निर्णय करू.
जे गुन्हे दाखल झाले त्यामध्ये पार्थ पवारचं नाव नाही, यामुळे कुठेतरी विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले.
प्राथमिक चौकशीमध्ये जे रजिस्ट्रार कार्यालयामध्ये जे सही करणारे आणि लिहून देणारे, लिहून घेणारे आहेत त्यांच्यामध्ये पार्थ पवार नाही आहे. त्या कंपनीचे कान कोण कोण भागीदार हा कंपनीचा नियम वेगळा आहे, पण ॲक्च्युली नोंदणी करताना रजिस्टरसमोर कोण कोण गेले होते त्याचे नावं आमच्याकडे जे आहेत आमच्या डॉक्युमेंटवर लिहून देणारा कोण, लिहून घेणारा कोण, चुकीची रजिस्ट रजिस्टर करणारा कोण, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत.
या सगळ्या प्रकरणात नैतिकतेच्या आधारावर अजितदादांनी राजीनामा द्यावी अशी मागणी आता विरोधकांकडून केली जाते.
ठीक आहे, पण अजितदादांनी स्पष्टता केली आहे की त्यांना फार त्या व्यवहाराचं माहिती नाही आहे, त्यामुळं आता त्या आरोपावर प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं चौकशी येऊ द्यावी. चौकशीचा रिपोर्ट महिन्याभरात येईल, त्यानंतर पुढची कारवाई करता येईल.
मंत्र्यांच्या मुलांनी असं करू नये असं एक कान टोचलं एका प्रकारे अण्णा हजारेंनी आणि याच्यात त्यांचे संस्कार पण दिसतात असं अण्णा हजारेंनी या संपूर्ण प्रकरणावर कान टोचलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की अण्णासाहेब किंवा अजून ज्यांनी विरोधी पक्षांनी जे काही बोलले आहे, आरोप प्रत्यारोपापेक्षा प्रायमरी जी आमच्याकडे रिपोर्ट होता, माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या, कारवाई झाली, आता समिती नेमली आहे, त्यावर रिपोर्ट येईल आणि कारवाई होईल. त्यामुळं आरोप प्रत्यारोपापेक्षा वस्तुस्थिती काय याच्यावर जाऊ, चौकशी अंती आम्ही पूर्ण कारवाई करू.
अजितदादाच्या दुसऱ्या मुलाची टँगो नावाची कंपनी दारू कंपनी आहे असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. दादांनी तिला मदत केल्याचे केलं.
जे बोलणारे आहेत त्यांनीच आरोप सिद्ध करावे. मी त्यामध्ये काही ना बोललो आहे ना मी ऐकलं आहे.
हेरिंग जे आहे सर, जे हेरिंग सुरू असतात तुमच्या खात्याअंतर्गत, त्या हेरिंगमध्ये दहा हजारपेक्षाही जास्त संख्या होती, आकडा जास्त पण असू शकतो. त्या हेरिंगमध्ये अशा पद्धतीनं अन्याय कोणावर होऊ नये आणि अशा पद्धतीने लोक येऊ नये. महसूल मंत्र्या म्हणून तुमच्याकडे किती हेरिंग आहेत असे आणि मंत्रालयामध्ये दररोज हेरिंग होत असतात?
मी महसूल मंत्री झालो तेव्हा एकोणीसशे बारा तेरापासून तेरा हजारच्या वर हिअरिंग त्या ठिकाणी महसूल खात्यामध्ये पेंडिंग आहे. मी मंत्री झाल्यावर बऱ्यापैकी हिअरिंग राज्यमंत्र्याकडे दिल्या आहेत, काही हिअरिंग प्रधान सचिवाकडे दिल्या आहे, काही मी करतो आहे. मी मंत्री झाल्यानंतर जवळ जवळपास अठराशे हिअरिंग मी पूर्ण केल्या आहे आणि जवळपास सातशे आठशे क्लोज फॉर ऑर्डर केल्या आहे. जवळपास माझा विचार आहे की पुढच्या तीन वर्षामध्ये महसूल खात्यामधल्या संपूर्ण हिअरिंग संपल्या पाहिजे. बारा तेरापासून मंत्रालयात खेटा मारणारे जे लोक आहेत छोट्या छोट्या कारणाकरता मंत्रालयाकडे हिअरिंग करता येतात आणि मॅक्झिमम लेवलला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लोक अदालती घेऊन त्याच ठिकाणी प्रश्न सुटले पाहिजे हाही प्रश्न प्रश्न आहे. पुढच्या तीन वर्षात मात्र महसूल खात्यातल्या सर्व हिअरिंग संपेल असा आम्ही प्लॅनिंग केला आहे.
पुण्याच्या संपूर्ण प्रकरणामध्ये शीतल तेजवानी एक नाव प्रा-, प्रामुख्याने समोर आलेलं आहे. खरं तर ती सुनावणीला म्हणजे हे संपूर्ण प्रकरण दोन हजार तेरामध्ये महसूलकडे, महसूल विभागाकडे आलं होतं, तेव्हा फेटाळलं होतं. त्यानंतर उच्च न्यायालयात सुद्धा याचिका झाली होती, ती पण फेटाळली. त्यानंतर हे सगळं प्रकरण दोन हजार वीस पर्यंत गेलं. ही शीतल तेजवानी एक मोठा महत्वाचा फॅक्टर ठरत आहे संपूर्ण प्रकरणात, कारण तिने विक्री केली होती अजितदादांच्या मुलाला.
नाही, आता मी तेच सांगतो, कुणाकुणाचा काय रोल आहे, प्राथमिकदृष्ट्या जो आढळला त्याच्यावर आम्ही कारवाई केली. आता राहिला नंतरचा अंतिम चौकशी झाल्यावर बाकी कारवाई करू.
अजितदादाच्या भूमिकेची चौकशी केली जाईल या संपूर्ण प्रकरणात.
नाही, अजितदादांनी स्पष्ट केलं आहे की त्यांनी याच्यापूर्वी जे काही त्यांना स्मेल आला होता की असं असं काही सुरू आहे, त्यावर ते त्यांनी सांगितलं होतं की असं अशा पद्धतीने काही करू नका. त्यांच्या बोलणं मी ऐकलं आहे, त्यामुळं मला यामध्ये काही अधिक बोलता येणार नाही, ते अजितदादांना सांगतील. पण मी एवढं सांगेल, आमची चौकशी समिती ही कोणालाही सोडणार नाही, कोणीही चौकशीतून वाचणार नाही. शंभर टक्के चौकशी होईल. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत, चौकशी समिती झाली आहे आणि याचा अंतिम निर्णय आम्ही लवकर करू.